नमस्कार, आम्ही आलेलो आहे आता पुणे नाशिक हायवेवरती. आम्ही ट्रिपला चाललेलो आहे अयोध्येला आणि एक पुणे नाशिक हायवेवरती हॉटेल मोक्षमध्ये आम्ही थांबलेलो आहे जेवणासाठी. हे बघा हॉटेल मोक्ष हा संपूर्ण दिसतोय, हा पुणे नाशिक हायवे आहे आणि आम्ही आता आलो आहे मोक्ष हॉटेलला. हॉटेल एकदम छान आहे. इथे छोटी छोटी दुकानं पण आहेत बाहेरच्या बाजूला आणि हॉटेल आहे. आपण हॉटेलमध्ये जाऊ. अतिशय सुंदर हॉटेल आहे. इकडे वॉशरूम आहे या बाजूला, इकडे वॉशरूम आहे. सुरुवातीलाच रात्रीची वेळ आहे त्यामुळे सगळीकडे लाईट्स वगैरे लागलेले आहेत. मुलांना खेळणे आहेत. आता ते रात्रीची वेळ असल्यामुळे दिसत नाही आहेत, पण खेळणी वगैरे आहेत. या बाजूला वॉशरूम आहे आणि आपण आतमध्ये जाऊ. वॉशरूमला चाललंय. वॉशरूम
बघा ते दिसलं नाही ना मला. हा.
मी व्हिडिओ करतेय, व्हिडिओ व्हिडिओ करतेय. हा वॉशरूमही बघू आपण, तुम्हाला दाखवते वॉशरूम या बाजूला आहे. खेळणी पण किती आहेत बघा, लहान मुलांसाठी छान खेळणी आहे तिथे. बाजूला वॉशरूम आहे आणि बेसिन पण आहे. लेडीज वॉशरूम आहे. हो हो सुरुवातीलाच तुळशी वृंदावन आहे. किती सुंदर आहे बघा, दिवा वगैरे लावलेला आहे. गणपती आहे. किती सुंदर मूर्ती आहे बघा गणपतीची, अतिशय देखणी आणि अतिशय सुंदर मूर्ती आहे. हो छान देवघर केलेलं आहे. ठिकठिकाणी झाडी आहे. स्पेशल रूम वगैरे ए सी रूम आहेत आणि इथे तुळशी वृंदावन आहे. हॉटेल मोठं आहे, अतिशय सुंदर आहे. किती छान लाइटिंग पण केलेलं आहे बघा. वरती पण दिसतंय. इथेही वॉशरूम आहे हात धुण्यासाठी. सुंदर आहे बघा.
सुंदर डेकोरेशन आहे आणि आता आम्ही जेवण मागवलेलं आहे. जेवण येईलच. जेवण आलेलं आहे. जेवण अतिशय छान आहे. गुलाबजाम, पिठलं, भेंडीची भाजी, आमटी, फुलका, छान जेवण आहे. आणि हे आमच्या ट्रिपमधले सगळे लोक आहे आणि जेवायला बसलेले आहे. कसं आहे जेवण?
छान आहे, छान आहे, व्यवस्थित. खायचंय.
जेवण कसं आहे सांगा मला.
छान आहे. घास खाते.
आवडलं? जेवण कसं आहे दादा?
सुंदर. आपल्याला घे वाटी.
छान आहे ना? आवडलंय?
सुंदर सुंदर, मस्त आहे.
तर असं हे हॉटेल तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पुणे नाशिक रोडवर आल्यानंतर नक्कीच या हॉटेलला भेट द्या. धन्यवाद.